श्री महेश प्रि प्रायमरी स्कूलमध्ये बालगोपाल अष्टमी साजरी. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील श्री महेश प्रि प्रायमरी स्कूलमध्ये काल कृष्ण जन्माष्टमीनिमित्त विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व राधा यांची वेशभूषा साकारून बालगोपाल अष्टमी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती संतोषी प्रताप पाटील ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थितीत श्री महेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस बिराजदार, कला शिक्षक संभाजी भोपे, प्राथमिक विभागाचे ज्येष्ठ शिक्षक अनिल धनोरे यांच्यासह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. ह्यावेळी उपस्थित वेशभूषा साकारलेल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाच्या विविध गवळणीवर नृत्य सादर करत कृष्ण जन्माष्टमी अर्थातच गोपाल अष्टमी साजरी केली. हे गोपाल अष्टमी साजरी करण्यासाठी श्री महेश प्री प्रायमरी स्कूलच्या प्रिन्सिपल श्रीमती वर्षा इंद्राळे, सहशिक्षिका श्रीमती शोभा महाके, श्रीमती साधना इंद्राळे यांनी परिश्रम घेतले. शिरूर दर्शन न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.